Hello.
Hello Vasave sir, Prashant Raul बोलतोय. माझा फोन उचलला ना राव.
नाही सर, मला नाही वेळ तुमचं त्या भानगडी मिटवायला. मला हे कामं करायची इथं माझ्याकडे दिल्लीचे मला आहे ना इथं दिल्लीचे लोक आलेले आहेत, त्यांच्यासाठी सुशोभीकरणाची कामं करतो मी.
काय काय?
ते तक्रारीचे कामं करायला आपण सोमवारपासून बघू.
नाही नाही, तुम्हाला वेळ नाही म्हणताय का तुम्ही?
हो हो.
भानगडी, हे भानगडी म्हणजे मी हे केलेले असं म्हणायचंय का तुम्हाला? काय शब्द वापरताय?
नाही ते नाही. नाही नाही, शब्द नाही वापरत.
सर, मी तुमच्याशी चांगलं बोलतोय, तुम्ही म्हणताय तुमच्या भानगडी मिटवायला, म्हणजे माझ्या भानगडी आहे का या?
नाही सर. सर, माझं क्लिनिंगचं काम चालू आहे, मला 2 दिवस वेळ द्या. आपण सोमवारपासून बघू ते काम, जे काय असेल तुमचं ते.
अहो माझं नाही, हे तुमची कामं आहेत, ते मी करतोय, माझी कामं नाही आहेत ही, लक्षात घ्या.
हां हां, बरोबर बरोबर आहे ना. मग सोमवारपासून, सोमवार फोन करा मला. आजचे 2 दिवस द्या मला.
आणि तो बघा, त्या घोडकेनी तर फोन उचलायचा बंद केलाय, तुम्हालाही फोन उचलायचा नसेल ना मला तसं सांगा, मी परत तुमच्यात कुणाही लोकांना फोन करणार नाही.
हां. मग आम्ही तुम्हाला सर 2 दिवसापासून बोलतोय की आम्हाला फक्त 2 दिवस द्या.
अरे मला एक सांगा, ऐका ऐका ऐका, सुशोभीकरणाच्या नावाखाली दिल्लीची टीम आहे ना, आता जेव्हा येईल ना मी त्यांच्या समोर आता गोंधळ घालतो, ठीक आहे?
सोमवारपासून आपली. हां. हो.
हे सगळे फोटो ते घेऊन येतो, ठीक आहे? इथं आता झाडं तोडायला लागले, तुम्हाला ते महत्वाचं वाटत नाही का? तुम्हाला सुशोभीकरण महत्वाचं आहे?
नाही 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 नाही, झाडं तोडायचे आपण केलेत.
ठीक आहे, चला, ठीक आहे साहेब, तुम्ही तिकडे हे करा, ठीक आहे?
हा.
दिल्लीची टीम कोण येते ना तिथं आम्ही सगळे प्रदर्शनाला येतो आता, ठीक आहे?
नाही नाही, विषय तो नाही.
हा,
तुम्ही फक्त 2 दिवस थांबा, बाकी करूया आपण, काय प्रॉब्लेम नाही.
अरे हा फ विभागाचा माणूस तिकडे कामाला लावलाय, एक पंचनामा करायला यायला तुम्हाला वेळ नाहीये? लोक झाडाच्या झाडं तोडतात आहेत, त्याच्याबद्दल तुम्हाला काहीच वाटत नाही का?
कुठला कुठला पंचनामा? कुठला पंचनामा?
अहो आत्ता कुदळवाडीमध्ये झाड तोडले, काल पोलीस बोलून थांबवलं होतं तरी झाड तोडले.
नाही ठीक आहे, कुदळवाडीचं पाठवून देतो मी लगेच, सुपरवायझर पाठवतो. मला तिथलं लोकेशन पाठवा.
त्या तिथं लगेच पाठवतो तुम्हाला.
हो.